लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी 3690 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. दरम्यान जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची देखील तारीख आता समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना 26 जानेवारीच्या आधीच जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार असल्याची माहिती राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. यावेळी आदिती तटकरे म्हणाल्या की 26 जानेवारीच्या आधीच लाडक्या बहिणींना या महिन्याचा लाभ मिळेल अशी शक्यता आहे. यासाठी 3690 कोटी रुपयांचा निधी आम्हाला मिळणार आहे. यावेळी अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांना लाभ कसा मिळेल याची देखील तरतूद आम्ही करणार आहोत, असं आदिती तटकरे म्हणाल्या. त्यामुळे आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होईल असं देखील बोललं जाते. आदिती तटकरे म्हणाल्या, आम्ही फेब्रुवारीचं नियोजन देखील करत आहोत. 2 कोटी 46 लाख बहिणींना याचा लाभ मिळणार आहे. काही महिलांची तक्रार आली आहे. डुप्लिकेशन झालेल्या केसेस फार कमी आहेत, त्यामुळे याचा काही फरक पडणार नाही. यावेळी आदिती तटकरे असं म्हणाल्या.